नमस्कार. रोज रोज नाश्त्याला पोहे उपमा खायचं म्हटलं की सर्वजण कंटाळतात आणि वीकेंड असेल तर मग तर नाश्त्याला काहीतरी चमचमीत चटपटीत पाहिजेच. म्हणूनच आज आपण फक्त दोन कच्च्या बटाट्यांचा वापर करून वरून कुरकुरीत आतून जाळीदार मस्त खुसखुशीत आणि चटपटीत असा नाश्ता बनवतोय. तर त्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इतकं तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं की आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे आणि दोन चमचे यामध्ये मी चिली फ्लेक्स घालतीये. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरीसुद्धा चालेल. जिरे आणि चिली फ्लेक्स एक सेकंदभर तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये अडीच वाटी पाणी घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने पाणी मोजून घेतेय त्याच वाटीने पुढचं साहित्य मोजून यामध्ये घालणार आहे. त्यामुळे पाणी घालताना मोजून घेण्यासाठी घरातील कोणतंही भांडं किंवा वाटी किंवा मेजरिंग कप सेट करून घ्या. तर इथे पहा, अडीच वाटी पाणी मी यामध्ये घातले. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे खिसणीने खिसून घेतले आहेत. एक दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छसुद्धा धुवून घेतले आहेत, म्हणजे त्यामधील जो एक्स्ट्रा स्टार्च आहे तो निघून जाईल. आता हा खिसून घेतलेला सर्व बटाटा यामध्ये घालायचा. बटाटा घातल्यानंतर तो या पाण्यामध्ये आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा पाण्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला की आता यामध्ये चवीनुसार किंवा एक छोटा चमचा मीठ घालायचं आणि मोठ्या आचेवरती या पाण्याला आपण आता एक उकळी काढून घेणार आहोत. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती पाण्याला मी छान उकळी काढून घेतली आहे. एक अर्धा मिनिटभर पाणी छान खळखळून उकळले सुद्धा. त्यानंतर आता यामध्ये इथे मी ज्या वाटीने मोजून अडीच वाटी पाणी घातलं होतं त्याच वाटीने मोजून एक वाटी रवा घेतलाय. रवा बारीक मोठा कोणताही वापरू शकता, फक्त मोठा वापरत असाल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्या. आता रवा या पाण्यामध्ये घालायचा. रवा पाण्यामध्ये घालतोय तेव्हा एका हाताने रवा पाण्यामध्ये घालायचा आणि एका हाताने तो पाण्यामध्ये चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये गुठळ्या होणार नाहीत. गुठळ्या झाल्याच तरी तुम्हाला काय करायचं ते मी पुढे सांगेनच. तर इथे पहा, पूर्ण रवा पाण्यामध्ये मी छान एकसारखा मिक्स करून घेतलाय. झाकण ठेवायचं, मंद आचेवर एक मिनिटभर वाफ काढून घ्यायची. तर इथे पहा, कढईवरती झाकण ठेवून मंद आचेवर एक वाफ काढून घेतली आहे. रवासुद्धा छान वाफललाय, फुललायसुद्धा आणि बटाटा जेव्हा पाण्याला उकळी आली तेव्हा छान शिजतो. बटाटा शिजायला वेळ लागत नाही कारण आपण खिसून घेतलेला आहे. आता हे एकदा मी खालून मिक्स करून घेतले, गॅस बंद करायचा आणि आता हे तयार मिश्रण आहे ते आपल्याला एखाद्या परातीमध्ये किंवा मोठ्या खोलगट ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे जे तयार मिश्रण आहे ते तुम्ही जेव्हा काढून घ्याल तेव्हा अशा पद्धतीनेच एखादी पसरट खोलगट परात घ्या किंवा ताट घ्या, कारण हे आपल्याला यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. त्यासोबतच हे मळायलाही सोपं जातं.
तर इथे सर्व मिश्रण मी परातीमध्ये काढून घेतले. आता काय करायचं, चमच्याने अशा पद्धतीने ते परातीमध्ये पसरवून घ्यायचं, म्हणजे पटकन थंड होईल. तर इथे हे मिश्रण मी चमच्याने पसरवून घेतले. आता हात लावल्यानंतर हाताला याचा चटका सहन होईल इतकं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे हलकंसं कोमट होईपर्यंत हे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पहा सर्व मिश्रण हलकंसं थंड झालं आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप घातल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे, छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, रवा घालताना मिक्स करून घेताना जर गुठळ्या झाल्या तर काय करायचं, गुठळ्या झाल्या तरीसुद्धा तुम्ही हा रवा जेव्हा मळून घेताय तेव्हा त्या गुठळ्या फोडून घेऊ शकता, कारण आपल्याला कुकिंग प्रोसेस आणखीनही पुढं करायची आहे. त्यामुळे गुठळ्या फोडून घेतल्या तरी हा रवा कच्चा अजिबात लागत नाही, छान कुरकुरीत असा हा नाष्टा बनून तयार होतो. तर इथे पहा सर्व मिश्रण मी छान असं मळून घेतले, परफेक्ट असा गोळा तयार झाला आहे. आता काय करायचं, थोडंसं तूप किंवा तेल हाताला लावून घ्यायचं. तर इथे मी थोडंसं तूपच हाताला लावून घेतलंय. त्यानंतर तयार केलेल्या गोळ्यातलं थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर या ठिकाणी मी पेढा बनवतो त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचा गोळा या ठिकाणी तयार करून घेतलाय. गोळा तयार झाला की मध्यभागी हलकासा दाबायचा, प्रेस करून चपटा करून घ्यायचा. बाजूने सुद्धा जर चिरा पडल्या असतील तर कडा त्याच्या मिटवून घ्यायच्या आणि मध्यभागी अशा पद्धतीने बोटाने होल करायचा. परफेक्ट असा हा मेदुवडा बनून तयार झाला आहे. याच पद्धतीने आणखी एक मेदुवडा मी तुम्हाला बनवून दाखवते. तर या ठिकाणी सेम प्रोसेस आहे, थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं, गोळा तयार करायचा, मध्यभागी थोडासा प्रेस करून चपटा करून घ्यायचा आणि मधोमध होल करायचा. आता या ठिकाणी मी हा पदार्थ मेदूवड्याच्या आकारामध्ये बनवतीये. तुम्हाला ज्या आकारामध्ये बनवायचा असेल तसा बनवू शकता. जसे आपण नगेट्स बनवतो किंवा कटलेट्स बनवतो त्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवून घेऊ शकता. किंवा जसं होल करायच्या आधी हा पदार्थ गोल करून चपटा करून घेतलाय म्हणजे टिक्कीच्या आकारामध्ये तसा सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता. तर इथे पहा राहिलेल्या सर्व मिश्रणाचे मेदूवडे मी याच पद्धतीने तयार करून घेते. तर इथे पहा मी नऊ मेदूवडे तयार करून घेतले आहेत. थोडंसं मिश्रण मी शिल्लक ठेवलंय, ते नंतर बनवून घेईल. त्याआधी हे तयार झालेले मेदूवडे आपण तळून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण नेहमी भजी तळताना ज्या टेम्परेचरला तेल गरम करून घेतो तेवढंच तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार वडे तेलामध्ये सोडायचे. एका वेळी फक्त तीन किंवा चारच हे वडे तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे. जास्त प्रमाणामध्ये वडे तेलामध्ये सोडायचे नाहीत. वडे तेलामध्ये सोडले की गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आणि जोपर्यंत वडा खालच्या बाजूने म्हणजे तळापासून आपोआप वेगळा होत नाही तोपर्यंत झाऱ्याने अजिबात हलवायचा नाही.
तर इथे पहा, वडा तळापासून आपोआप वेगळा व्हायला लागलाय, त्यामुळे अशा पद्धतीने सुरुवातीला फोर्कच्या साहाय्याने किंवा चमच्याने वडा पलटी करून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे आणि आता अलटी पलटी करत छान सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, अलटी पलटी करत मीडियम टू लो फ्लेमवरती हे वडे छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतले आहेत. मोठ्या आचेवर तळले की काय होतं, वरून लगेच लालसर होतात, आतून कच्चे राहतात, छान जाळीदार तयार होत नाहीत आणि तेलामधून काढले की लगेच मऊ पडतात. तर इथे परफेक्ट असे हे मेदूवडे मी तळून घेतले आहेत. कुकिंग प्रोसेस चालू आहे, त्यामुळे आणखी याच्यापेक्षा थोडासा डार्क रंग याचा होऊ शकतो. आता सेम याच पद्धतीने राहिलेले वडेसुद्धा मी तळून घेणार आहे. जसं सुरुवातीला सांगितलं, एका वेळी तीन किंवा चारच वडे तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे. तर इथे पहा, सर्व वडे मी तळून घेतले आहेत. परफेक्ट असे मेदूवडे तयार झाले आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे का, हा नाष्टा फक्त पंधरा ते वीस मिनिटात बनवून तयार होतो. तुम्ही आकारसुद्धा पाहू शकता. त्यासोबतच इथे मी तुम्हाला आवाज ऐकवते, तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. मस्त कुरकुरीत क्रिस्पी असा हा वडा बनवून तयार झाला आहे. त्यासोबतच हा वडा तुम्ही आतूनसुद्धा पाहू शकता, छान जाळीदार तयार झाला आहे. वडा जेव्हा आपण तोडतोय ना तेव्हासुद्धा तुम्ही आवाज ऐकू शकता किती क्रिस्पी हा मेदुवडा बनवून तयार झाला आहे. आतूनसुद्धा छान जाळीदार तयार होतो. टोमॅटो केचपसोबत किंवा चटणीसोबत सर्व करू शकता किंवा असाही कोरडा खायला अप्रतिम लागतो. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. या वीकेंडला तुम्हीसुद्धा हा पदार्थ नाश्त्यासाठी नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.